उंबरठाण वनपरिक्षेत्रात टाटा जीपसह खैर लाकूड जप्त, तस्कर मात्र फरार. दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण वनपरिक्षेत्रातील कुकुडणे वनहद्दीत गुजरात मानकुनिया सीमेलगत दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास खैर लाकडाची चोरटी लूट होत असल्याची गुप्त खबर वन विभागाला मिळताच वन विभागाचे कर्मचारी यांनी तात्काळ जंगलात घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता अत्यंत अवघड वनक्षेत्रात गुजरात राज्याच्या सीमेजवळ एक टाटा जीप आढळून आली असून त्यामध्ये 8 खैर लाकडाचे नग आढळून आले. चालक व तस्कर वन कर्मचारी येत असल्याची माहिती मिळताच वाहन GJ 15 BB 1262 ही टाटा सुमो जीप जागेवर सोडून पोबारा केला. उंबरठाण वनपरिक्षेत्राचे प्रभारी वनपरिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली येशीराम बहिरम, नवनाथ बंगाळ, भास्कर चव्हाण, वामन पवार, किसन वाघेरे, महेश देशमुख, राजाराम चौधरी, आनंदा चौधरी, द्रौपदी चौधरी, संतोष गुरुकुले, छगणे आदींनी सहभाग घेतला.
उंबरठाण वनपरिक्षेत्राधिकारी यांच्याकडून कुकुडणे येथील गुप्त बातमी दिल्यावरून आम्ही सर्व राऊंड स्टॉपसह त्या गाडीचा पाठलाग केला आणि ती गाडी डोंगराच्या दिशेने पार डोंगराच्या मध्यभागी जाऊन ती लपवलेली दिसली. त्या लपवलेली असताना आम्ही ती गाडीची पाहणी केली तर त्याच्यात खैर प्रजातीचे 9 नग दिसून आले. सदर गाडी ताब्यात घेऊन ती वनपरिक्षेत्र अधिकारी उंबरठाण या रेंजला येऊन ती जमा केली आणि त्याच्या आता गुन्हे कामे आम्ही कागदपत्र तयार करणार आहोत.
मी द्रौपदा पंडित चौधरी, वनपाल पिंपळसोंड व रेंज कार्यालयाला इथं वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडनं गुप्त माहिती म्हणजे फोन आल्याने, गुप्त माहिती मिळाल्याने आज रेंज स्टॉपसह कुकडणे येथे जाऊन गाडीचा पाठलाग केला. गाडीमध्ये डोंगरावर एकदम मध्यस्थी उभी करून आणि चोर फरार झालेले आहे, तरी गाडी आमची आम्ही ताब्यात घेतली असून ती आता रेंज कार्यालय इथे आणून आणि इथे कागदपत्र बनवण्याचे काम करत आहोत. पुढील तपास चालू आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.